धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी शासनाकडून मॉडेल स्कूलच्या धर्तीवर जे काही सुविधा या ठिकाणी मोफत शिक्षणाची देण्यात आलेली होती, त्या काही सुविधा काही शाळांमध्ये काही संस्था चालकांकडून फक्त कागदोपत्रीच ठेवण्यात आलेल्या आहेत. आता या सुविधा मिळणार कधी असा एक आमचा सवाल आहे. त्याच्यानंतर आमचे काही विद्यार्थी, माझे काही कुटुंबातले, परिवारातले, नात्यातले काही विद्यार्थी त्या शाळेमध्ये, संस्थेमध्ये शिकत आहेत. आम्ही त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना आम्ही टाकलं खरं, परंतु त्या कोणत्याही प्रकारच्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना मिळत नाही. तो मिळणार कधी? ते फक्त कागदोपत्री सांगितलं जातं आहे, आमचे पाल्य घरीच आहेत, आमचे मुलं घरीच आहेत आणि तपासणी अंती असं दाखवण्यात आलं की मुलं त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या मुलाला कोणत्याही प्रकारची सुविधा दिली जात नाही, ना राहण्याची व्यवस्था आहे, ना खाण्याची व्यवस्था, कोणत्याही प्रकारची नाही. पूर्णतः निवासी व्यवस्था असूनही आमच्या मुलाला कोणताही त्या प्रकारचा लाभ त्या ठिकाणी दिला जात नाही.
कोणत्या संस्थेमध्ये विषय आहे हा?
वडीगोद्री येथील संत सावता या शाळेमध्ये आमचे पाल्य शिकत आहेत, परंतु त्या पाल्यांना कोणत्याही प्रकारची निवासी व्यवस्था नाही आहे आणि कोणत्याही प्रकारची सुरक्षितता त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता फक्त एकच मोठा हॉल आहे आणि त्या हॉलमध्ये मुलांची आणि मुलींची राहण्याची व्यवस्था कशी, कोणती सुविधा आहे त्यांना, कोणती सेफ्टी आहे, मुलींसाठी सेफ्टी कोणती आहे? कोणत्याही प्रकारची सेफ्टी नाही, कोणत्याही प्रकारची सुविधा नाही. जाणं येणं घरून मुलांचं चालू असताना सुद्धा शासनाचं जो काही त्या ठिकाणी निधी येतोय तो सगळा कागदोपत्री लाटण्याचा या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे आणि मुलांना त्या सगळ्या सुविधा मिळाव्या ही एक आमची एक मागणी आहे आणि त्या 100% ते मिळाल्याच पाहिजे.
या संदर्भात तुम्ही तक्रार दिलेली आहे का?
या संदर्भात आम्ही तक्रार सहाय्यक संचालक जे आहेत समाज कल्याणचे त्यांच्याकडे तक्रार दिली असता त्याचाही अजून कोणत्याही प्रकारचं आम्हाला माहिती अजून त्यांच्याकडून कोणती मिळाली नाही, कोणती कारवाई केली का नाही केली, काहीच नाही. त्यांनी कारवाई केली पाहिजे, मुलांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. आमच्या डोक्यावर जे शिक्षणाचं ओझं आहे, मुलांचं असू दे किंवा आमचं पालक म्हणून जे ओझं असेल, हे 100% शासन कमी करायला निघालंय खरं, परंतु हे मधले जे भ्रष्टाचारी आहेत हे काही ते भ्रष्टाचार कमी करत नाही आणि आमचं ओझं काही कमी होऊ देत नाही. तो 100% ते ओझं कमी झालं पाहिजे, एवढी एक आमची मागणी.
बरं, आता तुमची पुढचं पाऊल काय असणार आहे? तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी की या सर्व सुविधा ज्या शासनाने निर्गमित केलेल्या त्या सगळ्याच्या सगळ्या आमच्या पाल्याला मिळाल्या पाहिजे. संस्थाचालकावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि सगळ्याच्या सगळं नुसतं आमच्याच नाही तर जिल्हाभरातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना त्या सुविधा 100% या मिळाल्याच पाहिजे. पालकांचं ओझं हे कमी झालं पाहिजे.
तुमचं नाव?
माझं नाव हरिश्चंद्र गावडे, राहणार वडीगोद्री.
शिक्षणाच्या मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या धनगर समाजातील विद्यार्थ्यांनाही नामांकित इंग्रजी शाळामध्ये शिक्षण घेण्याची सुविधा मिळावी यासाठी राज्य सरकारने स्तुत्य असा उपक्रम राबवला. नामांकित शाळामध्ये मोफत शिक्षण घेण्यासाठी राज्य सरकार या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक खर्चाचे आणि राहण्याची निवासाची व्यवस्था या योजनेच्या माध्यमातून करते. जी नामांकित इंग्रजी शाळामध्ये प्रवेश योजना ही जी योजना आहे, या योजनेत प्रति विद्यार्थी 70,000 रुपये खर्च हे राज्य सरकार करते. शिक्षण आणि उच्च शिक्षण नामांकित संस्थेमध्ये आपला विद्यार्थी, आपला पाल्य असला पाहिजे आणि तो आपल्यावर वजन असून सहज शिक्षण मिळावं या उद्देशासाठी ही राज्य सरकारची योजना आहे. मात्र या योजनेला हरताळ फासण्याचं काम काही संस्था चालक जाणून बुजून करतायत आणि स्वतःचे खिसे भरण्याचं काम करतायत आणि त्या सर्व प्रकारावर पडदा टाकण्याचं काम समाज कल्याणचे सहाय्यक संचालक करत आहेत. जिल्ह्यात अनेक शाळा अशा आहेत की ज्या शाळेने 200-200 विद्यार्थ्यांचं पटसंख्या दाखवून या योजनेत लाभ घेतला, 1.5-1.5 कोटी रुपये वार्षिक अनुदान उचललं, मात्र त्या शाळेत एकही विद्यार्थी निवासाची व्यवस्था किंवा निवास करताना दिसत नाही. मग ह्या योजनेचा होणारा भ्रष्टाचार सहाय्यक संचालकांना दिसत नाही का, हा आमचा सवाल आहे. आणि या सगळ्या बोगस प्रकारावर कारवाई झाली नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल आणि दलित, वंचित, दुर्लक्षित या धनगर समाजाच्या मुलांच्या न्याय हक्कासाठी निर्णायक आंदोलन करेल, हाच इशारा या माध्यमातून देतो.